मंडळी, पालक म्हणून आपण आपली मुलं सुरक्षित आहेत, शिकत आहेत, चांगली मोठी होत आहेत असं गृहीत धरतो. पण जर त्याच मुलांच्या मनात एकटेपणाचं, उपेक्षेचं आणि नैराश्याचं काहूर चाललं असेल तर? एका मोबाईल सारख्या गोष्टीसाठी जर 16 वर्षांचा मुलगा आपल्या आईसमोरच डोंगरावरून उडी मारून आत्महत्या करतो, तर याला आपण केवळ भावनिक उन्माद म्हणायचं की सामाजिक आपत्ती, की सोशल मीडियाच्या चुकीच्या पद्धतीचा इम्पॅक्ट? ही घटना घडली आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे केवळ मोबाईल हे एक जीव संपायला कारण ठरलं. आजचा विषय नुसता एक दुःखदायक नाही, तर आपल्या सगळ्यांना हादरवणारा एक इशारा आहे. कारण इथं प्रश्न एकट्या अथर्वचा नाही, तर आपल्या सगळ्यांच्या घरातल्या नात्यांचा सुद्धा आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या या डोळ्यात अंजन घालणाऱ्या घटनेचा हा सविस्तर रिपोर्ट अगदी डोळे उघडून पहा. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, ही धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज परिसरात घडली. 16 वर्षीय अथर्व गोपाल तायडे 11वीचा विद्यार्थी, सध्या दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये शिकत होता. मूळचा बुलढाणा जिल्ह्यातील, पण सध्या आईसोबत संभाजीनगरमध्ये राहत होता. त्याचे वडील आणि आई विभक्त राहत होते. किंबहुना कोर्टाच्या निर्णयानुसार आईच्या पदरात त्याचं पालनपोषण होत होतं आणि याच अशांत पार्श्वभूमीवर मानसिकदृष्ट्या नाजूक अवस्थेत तो वाढत होता. झालं काय की काही दिवसांपूर्वी अथर्वनं आपल्या आईकडे एक नवीन स्मार्टफोन मागितला. शाळेतील मित्रांकडे स्मार्टफोन होते. अभ्यास, रील्स, गेम्स, सोशल मीडिया त्याच्या दृष्टीनं हे काहीतरी आवश्यक होतं. त्यामुळे त्यालाही कुठंतरी वाटत होतं की आपल्याकडेही स्मार्टफोन हवा, किंबहुना तो आपल्याकडे नसल्यामुळं आपण मागे राहतोय अशी त्याची भावना. पण आईने सरळ सरळ नकार दिला. सध्या नको, अभ्यासावर लक्ष केंद्रित कर असं तिनं ठामपणे सांगितलं. अथर्वाचा चेहरा पडला. आईला वाटलं थोड्या वेळात त्याचा राग जाईल, मात्र त्यानं कोणीही अपेक्षा केली नसेल इतकी तीव्र प्रतिक्रिया दिली. मोबाईल न मिळाल्याच्या रागात त्यानं थेट घराबाहेर धाव घेतली आणि डोंगराच्या दिशेनं चालत गेला. त्या दिवशी तो आणि त्याची आई दोघं खवड्या डोंगराजवळ फिरायला गेले होते. एरवी शांत असणारा अथर्व अचानक धावू लागला. आईनं त्याचा पाठलाग केला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डोंगराच्या कड्यावरून उडी घेत त्यानं आपलं आयुष्य संपवलं. आईला विश्वासच बसला नाही. डोळ्यांसमोर पोटच्या गोळ्याचा मृत्यू पाहून ती अक्षरशः धाय मोकलून रडली. गावकऱ्यांनी एकत्र येत तिला आधार दिला, पोलिसांना बोलावलं, पण हृदय हेलावून टाकणाऱ्या त्या क्षणांची साक्ष संपूर्ण गावानं घेतली.
डोळ्यासमोर आपल्या एकुलत्या एक मुलाचा असा चुकीच्या पद्धतीनं अंत होताना पाहून आईच्या जीवाची काय अवस्था झाली असेल, कल्पना न केलेलीच बरी. आता ही घटना एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायची झाल्यास आपल्याला लक्षात येतं की हे प्रकरण केवळ एक मोबाईल न मिळाल्यानं झालेली आत्महत्या इतकंच नाही. इथं प्रश्न आहे घरात असलेल्या संवादाच्या अभावाचा, मानसिक आरोग्याचा आणि आपल्या समाजातल्या बाळकडूचा. आता ना मोबाईल म्हणजे केवळ एक वस्तू राहिलेली नाही, ती आता स्टेटस, प्रायव्हसी, आयडेंटिटी याचा भाग बनली आहे. विशेषतः किशोरवयीन मुलांसाठी मोबाईल ही स्वतःची ओळख आहे. जेव्हा इतर सगळ्यांकडे ती ओळख असते आणि आपल्याकडे नसते, तेव्हा आत्मसन्मानाच्या कल्पनाही दुःखद वळण घेतात. पालक म्हणून आपण म्हणतो मोबाईलचा अतिवापर चुकीचा आहे, पण आजच्या युगात सोशल मीडिया, क्लासेस, अभ्यासाचं डिजिटल स्वरूप पाहिलं तर मुलांना मोबाईलपासून पूर्णपणे तोडणं हेही वास्तवाला झाकणं ठरतं. अशा वेळी याचा बॅलन्स कसा साधायचा हे प्रश्न आहेत. मानसोपचार तज्ज्ञांचं यावरील निरीक्षण तर अधिक गंभीर आहे. ते म्हणतात, गेल्या काही वर्षात मोबाईलच्या आहारी गेलेल्या केसेस दुपटीने वाढल्यात. मुलं रात्रभर मोबाईलवर असतात, अभ्यासात रस राहत नाही, पण जेव्हा त्यांच्याकडून मोबाईल घेतला जातो किंवा नकार दिला जातो तेव्हा त्यांना हा तिरस्कार वाटतो. अशा वयात मी मागितलं आणि नाकारलं गेलं याचा भावनिक परिणाम फार मोठा असतो, कारण त्या वयात लॉजिकपेक्षा इमोशन्स त्यांच्यावर हावी असतात. कारण हे वय असतं भावनिक स्फोटाचं. त्या स्फोटात जर पालक, शिक्षक किंवा मित्र नसेल तर मुलं चुकीचे निर्णय घेतात. म्हणून पालकांनी कठोरपणा न करता संवादातून मार्ग शोधावा. या घटनेनंतर पोलीस उपायुक्त स्वामी यांनी ठामपणे सांगितलं की मुलाचं मन समजून घेणं ही आता समाजाची जबाबदारी आहे. फक्त आई वडील नाही तर शाळा, शिक्षक, नातेवाईक, समाज या सगळ्यांनी या वयातल्या मुलांना समजून घेणं, त्यांच्या बोलण्यातून चिंता ओळखणं आणि वेळेवर हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. या घटनेसोबतच सोलापूरच्या नान्नज गावात अमर मुळे या तरुणानं आत्महत्या केल्याचं समोर आलं. विशेष बाब म्हणजे आत्महत्या करताना त्यानं व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, ज्यामध्ये त्यानं 5 लोकांवर त्रास दिल्याचा आरोप केला. त्यानं आत्महत्येचं लोकेशन शेअर केलं आणि फक्त काही तासांपूर्वी नव्यानं लग्न झालेल्या आयुष्याला पूर्णविराम दिला. ही गोष्ट दाखवते की फक्त मोबाईल नव्हे, कोणताही मानसिक तणाव, संवादाचा अभाव विनाशाकडे नेऊ शकतो. हा विषय केवळ अथर्वपुरता मर्यादित नाही, तो फक्त एका मोबाईलच्या मागणीपुरता मर्यादित नाही. तो सांगतोय आपल्या नात्यांमध्ये संवादाचा अभाव, समजून घेण्याची कमतरता आणि भावनिक आरोग्याचं दुर्लक्ष हे सगळं एकत्रितपणे आजच्या तरुण पिढीला गिळतंय.
आपण आपल्या मुलांना विचारतो शाळेत किती मार्क, पण कधी विचारतो का काही त्रास होतोय का? आपण त्यांना मोबाईल वापरायला नकार देतो, पण कधी त्यांचं ऐकतो का? कदाचित आपला एकच प्रश्न, तू ठीक आहेस ना, एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतो, किंबहुना आपल्याच मुलांचं आयुष्य वाचवू शकतो. पण पुढचं पाऊल कोण उचलणार? पालक, शिक्षक की समाज? की पुन्हा एखादं मूल डोंगरावरून उडी घेईपर्यंत आपण फक्त वाट पाहत राहणार? काय वाटतं तुम्हाला, अशा घटना टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही माहिती एखाद्या कुटुंबाला वाचवू शकते. पुन्हा भेटूच नव्या विषयासह, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.